नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
भरधाव स्कॉर्पिओला अपघात, महिलेचा जागीच मृत्यू तर दोघांची प्रकृती चिंताजनक. राजुरा गोविंदपूर आदिलाबाद या नुकत्याच पूर्णत्वास आलेल्या महामार्गावर आज भीषण अपघात घडला. कोरपण्याहून गडचांदूरच्या दिशेने भरधाव वेगात येणारी स्विफ्ट डिझायर क्रमांक एम एच चाळीस बी जे त्र्याहत्तरशे एकोणचाळीस ही गाडी लालघोडा फाट्याजवळील रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या स्कॉर्पिओवर जोरदार आदळली. ही धाक एवढी भीषण होती की सदरहू गाडी चालकाचे नियंत्रण सुटल्याने गाडी पलटी झाली. या अपघातात गाडीत बसलेली वैशाली कोचाडे पंचवीस राजुरा हिचा जागीच मृत्यू झाला, तर करण पंधरे सतरा शिवणी जिल्हा चंद्रपूर व प्रेम कोवे बावीस हे दोघे गंभीर जखमी झाले असल्याचे वृत्त आहे. जखमींना प्रथम गडचांदूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र प्रकृती चिंताजनक असल्यामुळे त्यांना पुढील उपचारासाठी चंद्रपूर येथे हलविण्यात आले आहे. उपरोक्त अपघाताचा तपास गडचांदूर ठाण्याचे ठाणेदार शिवाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. सुवर्ण भारत, रविकुमार बंडीवार, तालुका प्रतिनिधी, कोरपना.